एकूण गट 47 पळाले. त्या 47 गटामध्ये 2 सामने झाले आणि एकूण 49 गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाल्या. त्या 49 गटा बैलगाड्यामध्ये या ठिकाणी 7 सेमी झाले आणि 7 सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. वाघेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सुंदर अशा मैदानाचा 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मध्ये पाहिली गाडी पैलवान विश्वजित मधने निरावागर या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बरेच दिवस झाला आम्ही पण बाईकच्या माध्यमातून सांगतोय आणि मैदानात सुद्धा सांगतोय की मैदान ओपनच आहे, पण या ठिकाणी आदर नशीब आजमावू शकतात आणि नुसतंच नशीब आजमावं आहे. आज या ठिकाणी 7व्या क्रमांकाचा मानकरी झाला शिवम शंकर जाधव, ओंकार गोडे तळे फलटण यांचा आदर किंग शंभू आणि त्याच्याबरोबर पाहिला शांताराम मारुती पवार वागदरवाडी, हिरा फॅन्स क्लब वागदरवाडीकरांचा हिरा, हिरा आणि शंभू आजच्या या वाघेश्वर केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदान या ठिकाणी संपन्न झालं. श्री वाघेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं ज्या भाऊ या ठिकाणी गावाला बैलगाडी शर्यतीची या ठिकाणी पंढरी म्हणून घोषित केलं जातं, अशा ढवळकरांच्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी पटकावला. 6 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 1 मधून पावली गाडी जावा सीताला प्रसन्न चंद्रकांत रोकडे ढवळ या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली चंद्रकांत भोपणे ढवळ, पैलवान ग्रुप ढवळ, कैलासवासी अमोल विलास वडेकर सिद्धेश्वर पुरी यांचा शंभू पाहिला आणि त्याच्यासोबत आप्पा मास्तर मानकी, दादा बोरे, शंकर माने आणि तुषार भैया वाघमोडे कनेरकरांचा बलमा, बलमा आणि शंभू आजच्या या ढवळच्या वाघेश्वर केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5व्या क्रमांकाचा मान पटकावला. सुंदर अशा मैदानाचा 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप नीरा या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप निरा, आयातभाई सय्यद संग्राम ग्रुप निरेकरांचा निरा एक्सप्रेस संग्राम पाहिला आणि त्याच्यासोबत बागेवाडीकरांचा बादल पाहिला. बादल आणि संग्राम आजच्या या वाघेश्वर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध आणि तितकंच पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी मुकुंद भंडारकर सोळा इंडस्ट्रीज वडवाडी भोर या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मुकुंद कोंडाळकर आणि स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोरकरांचा संग्राम पाहिला आणि त्याच्यासोबत महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अभिजित पाटील, रणजित पाटील आणि सोमनाथ जगताप पेडगाव विटेकरांचा जीवा पाहिला. जीवा आणि संग्राम आजच्या या वाघेश्वर केसरी ढवळकरांचा एक सुंदर अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तिसरा क्रमांक पटकावला.
3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी कैलासवासी साधू एकनाथ ढेकळे वाखरी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सर, तीन मैदानामध्ये म्हणजे ढवळमध्ये जेवढी तीन मैदान झाली त्या तीन मैदानामध्ये ज्यांचा फायनल साठी नसीब आहे आता कैलासवासी सगळी एकनाथ ढेकळे वरचा पैलवान संदीप भाऊ संदीप वाकुलकरांचा पैलवान आणि त्याच्याबरोबर पैलवान संदीप जाधव करंजीला ग्रुपकरांचा डाव डाब आणि पैलवान आजच्या या वाघेश्वर केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहे.
वाघेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सुंदर अशा मैदानाचा 2 नंबरचा मानकरी.
त्यांच्या हस्ते
दुसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी आणि तुळजाभवानी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न ढोलेवाडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या मैदानातील वाघेश्वर केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत नाना यादव डोरलेवाडी यांचा हरण्या आणि अमोल बनसोडे डोरलेवाडी गावचा साथ पाहिला. हिरिया आणि हरण्या आजच्या या भव्य आणि दिव्य वाघेश्वर केसरी ढवळकरांच्या एक सुंदर अशा मैदानातील रोख रुपये 71,000 द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
वाघेश्वर केसरीचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी शांताविलास निर्गुळी फलटण या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तत्पूर्वी हा निकाल घोषित करण्यापूर्वी बैलगाडी मालक पुन्हा एकदा ऐका, जे अशक्य आहे त्यामध्ये शक्य हा शब्द दडलेला असतो, लपलेला असतो आणि लपलेला शक्य हा शोधून काढला ढवळकरांनी. तसं पाहायला गेलं तर ढवळमध्ये 50 ते 60 बैलगाडी मालक आहेत आणि प्रत्येक मैदानामध्ये ढवळचं नाव आपण आवर्जून ऐकतो, पण आज ढवळकरांनी ऐतिहासिक निर्णय घेतला. गेल्या 4 दिवसामध्ये मैदान कसं संपन्न करावं त्यांनी आज दाखवून दिलं आणि ते सर्व 52 बैलगाडी मालक, चालक, ग्रामस्थ सर्वांचं मी पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका आणि तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी चालकाच्या, मालकाच्या आणि शौकीनाच्या वतीनं मी ग्रामस्थ, बैलगाडी मालक, ढवळकरांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सुंदर असं मैदान आज त्यांनी करूनच दाखवलं. त्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि वाघेश्वर केसरी या प्रथम क्रमांकाचे मानकरी आहे. तास क्रमांक 5 वरून अधिकारी शांताविलास निर्गुण फलटण सरपंच गणेश पवार काकरवाडी यांचा रक्षा आणि त्याच्यामधून पाहिला नितीन शेठ जगताप, कैलासवासी लाला जाधव साखरवाडी आणि अक्षय भैया बरोबर ढवळकरांचा बैजा पाहिला. बैजा आणि लक्षा हे आजच्या या मैदानातील वाघेश्वर केसरी रोडवर 1,00,001 रुपयाचे मानकरी शनी ड्रायव्हर कमरेकरांनी विजया बैलगाडी मालकांचं, त्यावर बसलेल्या सर्व चालकांचं, उपस्थित बैलगाडी मालकांचं, शौकीनांचं आणि सहभागी सर्वांचं, त्याचबरोबर आमचे हॉटेल व्यावसायिक सर्वांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ ढवळ यांच्या वतीनं हार्दिक आभार.
बोला.
आणि.